तुम्ही घेतला ना सर? हो.
हो.
घ्या सर. जय श्रीराम.
जय श्रीराम.
कोणाला पाठवायचा?
नारायण बोलतो.
परिसर पाठवायचा आहे का का
हां.
परिसर पाठवायचा का?
हं. घेता का?
नाही, तुम्ही करा.
तुला लाईट कुठं आहे? पहा बरं, लाईट आहे का तिथे? लाईट लाईट तिथला लाईट म्हणलं.
हां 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 इथला लाईट.
पहा बरं कुठं आहे? पहा बरं तिथून. लावा हां. इकडला आहे का इकडला? हां राहुल, हां बोल ना. मंदिरात. काय नाही, सचिन होता डोंगरकर. नाही नाही, घरीच बसून होतो आमच्या. हां, घरीच होतो. काय म्हणते? नाही नाही, असं कोणासमोर कसं फोन लावा. नाही. जेंट्समधून राजूभाऊ भोंगडे. हो हो.
ते तर आहेच. नाही नाही, कसं होते, सगळ्याला होच म्हणा लागते, बरोबर आहे. उमेदवार आल्यानंतर आम्ही तुमचेच म्हणा लागते आणि शेवट जे काही अंदरून जे काही करायचं आहे ते अंदरूनच करायचं राहते, नाही का? हं. असा विषय आहे ते. आणि धोटेच बाई आपल्याला चालवायचे, कारण हे निघत नाही भोगेकर आपली. आणि जर तू आपण भोगेकरच्या नादामध्ये राहिलो तर हे निघून जाईन फुकटमध्ये, पुन्हा वांदे व्हायचे, हे निघून जाईन. हां, असा विषय आहे थोडासा. बिलकुल बिलकुल. हो. हं, हं. हां हां, सोबतच आहो म्हणा, तुमच्यासोबत आहो म्हणा.
हो.
नाही का? ठीक आहे ना. हॅलो. हॅलो.
ओके.
आज अतिशय शांतप्रिय असलेले, उंचीने उंच असलेले रवींद्र गोरकार, प्राध्यापक, संस्थाचालक, व्यसनमुक्त असलेले व्यक्ती माझी मुलाखत घेत आहेत. साक्षात रंगनाथ स्वामी देवालयाचे श्रीकृष्ण अवतार, शेष अवतार मी रंगनाथ स्वामीच्या मंदिरच्या परिसरातून पंचमुखी हनुमानजींना नमन करतो आणि विश्वाचे तारक विष्णू भगवानला साक्षी ठेवून मी वणीमध्ये पंच्याऐंशी पासून वास्तव्य करत आहे आणि एक्क्याण्णव पासून निवडणुका लढत आहे आणि सदैव आरोग्य सेवा मी एकोणीसशे शहाऐंशी पासून या परिसरात देत आहे. ज्यांची भारतात ओळख आहे अशा व्यक्तींशी सुद्धा माझा संपर्क आलेला आहे. मी वणी शहर हे गंदगी मुक्त करण्यासाठी, शुद्ध आरोग्य देण्यासाठी आणि आजारी असलेल्या सर्व शहरातील नागरिकांना न्याय देण्यासाठी आमचे देशातील दहा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले केजरीवालजीचा झाडू हातामध्ये घेतलेला आहे प्रभाग चार मधून आणि नगराध्यक्षांचा उमेदवार सुद्धा झाडू घेऊन दिलेला आहे आणि माझ्यासोबत सात झाडू घेऊन उमेदवार उभे आहे. मी वणी शहराच्या जनतेला नम्र विनंती करतो कुठलाही धोका होणार नाही, कुठलाही विश्वासघात होणार नाही. साक्षात विष्णू भगवानला, महेशाला, त्रिभुवनला साक्ष ठेवून आज मी अठ्ठावीस तारीख नोव्हेंबर दोन डिसेंबरला मतदान आहे. सर्व जनतेने जिथे झाडू दिसतील झाडूचीच बटन दाबवा दाब दाबावी. पाच वर्ष कुठलाही धोका होणार नाही. आणि जेवढे वणी शहरातील आजारी व्यक्ती असतील त्यांचा दोन डिसेंबर नंतर सर्वे केला जाईल आणि त्यांना ज्या ज्या सुविधा पाहिजे, महाराष्ट्रात होत नसेल तर तेलंगणामध्ये रिम्स हॉस्पिटल म्हणून त्यांची सुविधा करण्यात येईल गव्हर्नमेंटमध्ये. आणि जेवढेही गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहे त्यांचा लाभ बाळ जन्माला येत असताना त्यांचा निशुल्क जन्म झाला पाहिजे, अशा सुविधा गव्हर्नमेंटनं केल्या आहे, त्या पूर्ण केल्या जाईल. प्रायव्हेटला जर बाळ गेलं तर त्याला साठ सत्तर हजार खर्च लागतो. गव्हर्नमेंटमध्ये गाडी फुकट, डॉक्टर फुकट, मी फुकट. हे कार्य माझं सदैव मी या धर्तीवर जोपर्यंत मी शिल्लक राहील, आज आहो उद्या आहो, ज्या दिवशी ईश्वर मला उचलून नेईल त्या दिवशीच ते बंद होतील. जोपर्यंत या धर्तीचा जो बोज आहे मी तो बोज खंडवण्यासाठी मला आणि झाडू चिन्हाला ची बटन दाबावी साक्षात रंगनाथस्वामीला अर्पण करतो. आणि आमचे संत आज आम्हाला इथे दोन शब्द बोलण्याची त्यांनी संधी दिली आणि व्हिडिओ घेणारे आमचे युवा तडफदार रवींद्रजी यांना सदैव त्यांच्या पाठीशी ईश्वरानं राहावं अशी मी माझ्या संपूर्ण गोडे परिवाराच्या वतीने व्यसनमुक्त जनता होण्यासाठी खड्डेमुक्त, शुद्ध पाणी, छान व्यवस्था आणि भयमुक्त राहण्यासाठी आणि गुंडागर्दी आणि दादागिरी थांबवण्यासाठीच माझी उमेदवारी आहे. जय महाराष्ट्र, जय हनुमान, जय बजरंग बली, जय हिंदुस्तान, जय केजरीवाल, जय रंगनाथ स्वामी.
जय रंगनाथ स्वामी.